श्री गुरुचरित्र अध्याय 49वा मराठी अनुवाद. या अध्यायात नामधारकाला सिद्धमुनी शिवपार्वती संवादाच्या स्वरूपात गुरुगीता सांगतात. पूर्वी शंकर कैलास शिखरावर बसले असता हिमालयाची कन्या पार्वती हिने त्यांना सर्व लोकांचा उद्धार करण्याचा हेतू मनी धरून प्रश्न विचारला. तो प्रश्न व त्याला शंकरांचे उत्तर हीच गुरुगीता होय. सिद्धांनी गुरुगीता शंभूमुखातून जशी आली तशीच नामधारकास सांगितली. ही गुरुगीता पुढे मंत्रस्वरूप झाल्यामुळे ह्या अध्यायात न्यास, कवच आदीही सांगितले आहे. देहधारी जीव कोणत्या मार्गाने ब्रह्मरूप होईल असा प्रश्न पार्वतीने शंकराला विचारला. तेव्हा शंकरांनी गुरुविना ब्रह्म ज्ञानत, गुरुशिवाय अन्य परब्रह्म नाही असे प्रतिज्ञेवर सांगितले. नंतर गुरुची महती, गुरुभक्तीची महती आणि गुरुबाबत अनन्य भाव कसा असावा इत्यादींचे विस्ताराने वर्णन केले आहे. गुरु या दोन अक्षरांचे आध्यात्मिक महत्त्व सांगितले आहे. गुरु हा किती थोर व लोकांचा उद्धारकर्ता आहे याचेही वर्णन ह्या अध्यायात केले आहे. पुढे गुरुगीता कोठे व केव्हा म्हणावी, तसेच तिच्या पाठाची फलश्रुती काय हे सर्वही सांगितले आहे. कलियुगात गुरुला शरण जावे हाच मोक्ष प्राप्त करण्याचा मार्ग आहे असे प्रतिपादन केले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth.